चार दिवसांपूर्वी वडापाव व्यापाऱ्याला पेटवणाऱ्या व वडापाव व्यापाऱ्याच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या आरोपीनं पोलीस ठाण्याऐवजी न्यायालयामध्ये आत्मसमर्पण केलं. वीस तारखेला उल्हासनगर रेल्वे स्थानकाच्या पूर्वेला असलेल्या मुंबई महालक्ष्मी जम्बो वडापाव विक्रेते व्यापारी चंदरलाल रामरख्यानी यांच्यावर सुरेश आहुजा यांनी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास रॉकेल ओतून पेटवून दिले होते. जवळपास शंभर टक्के होरपळल्याने चोवीस तासानंतर चंदरलाल यांचा मृत्यू झाला होता. या अगोदर हे दुकान आहुजा चालवत होता, पण धंद्याचा जम बसत नसल्याने त्याने हे दुकान सोडल्यावर ते चंदरलालने चालवण्यास घेतले होते. चंदरलालने धंद्यात जम बसवल्याचा हेवा आहुजाला बघवला गेला नाही. त्यानं चंदरलालकडून दुकान खाली करण्याचा प्रयत्न केला. चंदरलाल त्यास प्रतिसाद देत नसल्याने आहुजाने समोर दुकान टाकण्याचा प्रयत्न केला. त्याचाही चंदरलालने विरोध केल्यावर अखेर आहुजाने रॉकेल ओतून चंदरलालला पेटवून दिले. तेव्हापासून आहुजा फरार होता. बुधवारच्या सायंकाळी त्याने उल्हासनगर न्यायालयात आत्मसमर्पण केलं. त्याची आधारवाडी कारागृहात रवानगी करण्यात आली. विठ्ठलवाडी पोलिसांनी न्यायालयात अर्ज करून आरोपी सुरेश आहुजा याचा ताबा घेतल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल चौधरी यांनी दिली आहे.
जम्बो वडापावचे मालक होते, त्यांना वीस तारखेला सुरेश आहुजा नामक व्यक्तीने त्यांच्या अंगावर रॉकेल टाकून त्यांना पेटवले. त्या त्यांच्या फिर्यादीवरून तीनशे सातचा गुन्हा दाखल होता. त्यानंतर एकवीस तारखेला ते उपचारादरम्यान ऐरोली बर्न सेंटर येथे म मयत झाले.
Gautam Wagh, S B N Marathi, Ulhasnagar.